सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. प्रिय शेतकरी बांधवांनो, या दसऱ्याच्या सणामध्ये पूर परिस्थितीमुळे आपल्या सर्वांवर खूप मोठे संकट कोसळले आहे. पण लक्षात ठेवा, शेतकऱ्याचा घाम कधीही वाया जात नाही. संकट हे तात्पुरतं असतं, पण तुमचा परिश्रम कायम विजय देतो. तर शेतकरी बांधवांनो, पूर ओसरल्यानंतर आपल्या शेताला काही काळ विश्रांती द्या आणि उरलेला जो गाळ असतो तो गाळ नैसर्गिक खत म्हणून वापरा व रब्बी हंगामासाठी नव्या आशेने आपले शेत सजवा. जसा दसरा वाईटावर मात करून उजेड आणतो, तसा तुमच्या शेतातही समृद्धीचा सूर्य नक्की उगवेल. शेतकरी सुखी तर देश सुखी. जय जवान, जय किसान.